JNU विद्यार्थी संघटनेच्या निवडणुकीचा निकाल उद्या आहे. यामध्ये दोन मराठमोळ्या उमेदवारांनी रंगत आणलेली आहे. एक आहे लातूरची विजया लक्ष्मी शिंदे, तर दुसरा आहे अविचल वारके. JNUच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच मराठी मुलगी अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये उतरली आहे. ती प्रोग्रेसिव्ह स्टुडंट असोसिएशनकडून लढतीये. मराठवाड्यातील लातूरच्या विजया लक्ष्मीला JNU निवडणुकीमध्ये का उतरावंसं वाटलं आणि निवडणुकीमध्ये आव्हान कोणाचं आहे आणि कोणते मुद्दे त्यांच्यासमोर आहेत, याबाबत त्यांच्यासोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी.
NDTV मराठीची टीम आलेली आहे JNUमध्ये. जे JNU नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणामुळं चर्चेत असतं. याच JNUमधून अनेक विद्यार्थी मंत्री झालेले आहेत, ब्युरोक्रॅट्स झालेले आहेत, वेगवेगळ्या व्यवसायामध्ये सुद्धा आहेत. परंतु इथली स्टुडंट चळवळ जी आहे ही अतिशय महत्त्वाची आहे. आणि आता जे वातावरण आहे ते म्हणजेच की इथलं स्टुडंट युनियनचं चाललेली निवडणूक आणि त्या निवडणुकीमध्ये एक मराठमोळी मुलगी उभी आहे, महाराष्ट्रातली लातूर इथली विजयालक्ष्मी शिंदे. तिच्याकडून जाणून घेणार आहोत का आपण की नेमकं JNU आणि तिचे मुद्दे आणि या निवडणुकीमध्ये तिला का उतरावंसं वाटलं. लातूर ते दिल्ली हा बराचसा अंतर आहे. विजयालक्ष्मी, आपण पाठीमागं बघतोय भरपूर वेगवेगळे बॅनर जे आहेत ते दिसत आहेत. म्हणजेच की असं वाटतं की वातावरण जे आहे ते बिहारमध्ये सुरू आहे निवडणुकीचं, तसंच दुसरं एक JNUमध्ये पण सुरू आहे, एज्युकेशन इन्स्टिट्यूट आणि ते राष्ट्रीय स्तरावरचं राजकारण. तुला इथे JNUमध्ये का लढावंसं वाटलं आणि कोणत्या पार्टीकडून तू हे करते, प्रयत्न करते?
मी PSA progressive students असोसिएशनकडनं यावेळी प्रेसिडेन्शियल कॅन्डिडेट होते आणि हा आमचा फर्स्ट प्रेसिडेन्शियल कॅन्डिडेट होता आमच्या ऑर्गनायझेशनकडनं. आणि JNUचे इलेक्शन्स बाहेरच्या इलेक्शन्सपेक्षा खूप डिफरंट आहेत. निवडणूक खूप वेगळी आहे, कारण आमचा जो प्रोसेस आहे तो खूप डेमोक्रेटिक प्रोसेस आहे.
बरं
इथं जी सीट तुम्ही निवडून येत आहे, तुम्ही निवडून आलात तर तुम्हाला सत्ता नाही मिळणार, तुम्हाला संघर्ष मिळणार आहे आणि त्या संघर्षाला तुम्ही कसं पुढे घेऊन जाता त्यासाठी हा स्ट्रगल आहे.
बरं
JNU कायम संघर्ष करतं, पण इथला जो स्टुडंट युनियन आहे, जे आमची निवडणूक आहे, ती डिसाईड करते की आमचा युनियन त्या संघर्षाला कुठली दिशा देईल, तर ती दिशा देण्यासाठी तर निवडणूक होते. आणि इथला जो इलेक्शन कमिटी आहे त्याचीसुद्धा निवडणूक आम्ही स्टुडंटच करतो आणि एक ट्रान्सपरंट आणि जर बघितलं तर खूपच डेमोक्रेटिक लोकतांत्रिक इलेक्शन JNUमध्ये होतं की इथं बॅलेट पेपरवरती वोटिंग मतदान होतं आणि हे बाकीच्या बाहेरच्या इलेक्शन्सपेक्षा खूप डेमोक्रॅटिक आहे.
बर बर
आणि जर असे इलेक्शन्स बाहेर झाले तर मला वाटतं की खूप बदलाव येईल आणि त्यामुळं मला वाटतं की JNUचं इलेक्शन आणि निवडणूक माझ्यासाठी इम्पॉर्टंट होती.
मी तुझं संघटन आणि तुमचं काम, तुमचे मुद्दे याकडे तरी येणार आहेस, पण मला अगोदर सांग की महाराष्ट्रामधल्या लातूरची तू आहेस, परंतु तिथले निवडणूक सुद्धा बघितले तू आणि JNUची निवडणूक, काय डिफरन्स आहे, काय फरक आहे?
फरक हाच आहे की सगळ्या निवडणुका पैशांवरती, मतदानांवरती, बाहुबल यावरती होतात आणि इथल्या निवडणुकीमध्ये हा मुद्दा आहे की आम्ही इथे विचारांवरती, संघर्षावरती आणि मुद्द्यांवरती बोलतो. इथं जे इश्यूज आहेत त्याच्यासोबत जे जगामध्ये देशामधले मुद्दे आहेत त्यांच्यावरती निवडणूक होते. इथं तुम्ही खूप कमी पैशामध्ये शिक्षण घेता आणि निवडणूकसुद्धा तुम्हाला खूप कमी पैशामध्ये लढावी लागते. हे आमच्या युनियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळं इथली निवडणूक जी आहे ती विचारांची, संघर्षाची, मुद्द्यांची निवडणूक.
पण हे मुद्द्यांची निवडणूक कधी कधी गुद्द्यावर येते असं वाटत नाही का? कारण
नाही, मला असं कधीच वाटत नाही, कारण की आमचे मुद्दे जे आहेत ते सत्तेला चॅलेंज करणार आहेत ना, त्यामुळं आमच्यावरती हा अटॅक आहे.
बर बर
आणि इथले मुद्दे स्टुडंट्सचे पण आहेत. आम्हाला पाणी नाही, आमच्याकडे हॉस्टेल्स नाहीत प्रॉपरली, वॉशरूम्समध्ये जेट स्प्रे नाही आहेत आणि बघायला गेलं तर रिनोव्हेशन नाही आहे, डोक्यावरती छप्पर गिरतंय, छप्पर पडतंय आमच्या. तर हे पण मुद्दे आहेत. आणि जे जगातले संघर्षकारी लोक आहेत त्यांचा जो संघर्ष आहे त्याचा पण आवाज आम्ही उठवतो. तर मला नाही वाटत की हा काही वेगळा मुद्दा आहे. ॲज अ माणूस, ॲज अ या देशाचा नागरिक म्हणून जे आमची कामं आहेत ती सगळ्यांसाठी गरजेची आहेत. त्याच्यामुळं मला वाटतं की हे खूप गरजेचं आहे की आम्ही इथले आणि बाहेरच्या दोन्ही मुद्द्यांवरती बोलायला हवं.
बर इथे या वातावरणात आल्यानंतर असं वाटतं की ही जत्रा आहे. चहा पण इथे मुंबई फेमस चहा आहे नागोईचा, तिथं आम्ही आत्ता चहा घेतलेला आहे, खूप मस्त चहा आहे आणि चांगलं आहे. आणि इकडे कुठे अंडा बुर्जी बनलेली आहे, कुठे सँडविच बनतंय, म्हणजे की हॉस्टेल लाईफ जगताना जे जे काही तेव्हा आपल्याला अनुभवायचं असतं ते सगळं वातावरण इथं आपल्याला दिसून येते. कुठे कुठे घोषणा पण इथे दिलेल्या आहेत. तर मला एक सांग की लातूरमधून तू आलीस, परंतु इथं येण्याचा तुझा उद्देश काय होता आणि का असं वाटलं की निवडणूक लढवायला पाहिजे? लातूरमध्ये तुझे कोण घरचे आई वडील किंवा काय असतात?
माझे घरी तर शेतीच चालू आहे सध्या.
बर
माझे बाबा जिल्हा मध्यवर्तीमध्ये बँकेत कामाला होते आणि आई माझी अगोदर शेतमजुरी तर करायचीच, पण आता आम्ही थोडं चांगल्या स्थितीमध्ये आहोत की आमचं सगळं जीवन शेतीवरती अवलंबून आहे.
बर बर
दुसरी गोष्ट, JNUमध्ये येण्याचं कारण होतं की पहिली गोष्ट तर मला घरातून बाहेर पडायचं होतं.
बर
मी एक नीट ॲस्पिरंट होते आणि ज्या पद्धतीची स्पर्धा नीटमध्ये आहे मला नव्हतं वाटत की मी तिथे सर्वाईव्ह करू शकत होते. तर मला एक नवीन फील्ड पाहिजे होता जिथे मला काहीतरी नवीन अभ्यास करायला मिळेल. आर्ट, कल्चर, लोकांच्या ज्या मुवमेंट्स आहेत त्याच्यामध्ये मला इंटरेस्ट होता. आणि बघितलं तर मी एक पद्धतीने त्या मेन स्ट्रीम जो एक क्रिएट केला आहे, कारण तुम्हाला वाटतं की तुम्हाला जॉब्स ज्या आहेत आणि रिस्पेक्ट जी आहे, वर्क फॉर डिग्निटी, ती फक्त डॉक्टर झाल्यास किंवा इंजिनियर झाल्यासच मिळेल. त्याच्या व्यतिरिक्त मला कुठेतरी जायचं होतं, म्हणून JNU मला वाटलं की this is a great place for learning things. आणि मी इकडे आले आणि मी खूप गोष्टी शिकले, म्हणून JNU माझ्यासाठी वेगळं होतं.
अच्छा, मग आता बॅक टू पॅव्हलियन वगैरे जायचा विचार गावी?
<laughs> जाणार आहे सुट्टीमध्ये. आणि इथून माझं जेव्हा एज्युकेशन संपेल तर मी जिथून आली आहे मला वाटतं की माझा संघर्ष त्याच लोकांसोबत आहे. त्यांचं जे आयुष्य आहे की आज आपण महाराष्ट्रात बघितलं तर 5 महिन्यामध्ये 750 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. मी मराठवाड्यातून येते. आपण बघतो ऊसतोड कामगार 6-6 महिन्यासाठी बाहेर कामाला जातात, त्यांच्यावर कर्जाचे डोंगर आहेत आणि तिथल्या महिलांना पण खूप त्रास आहे की गरोदर असताना देखील त्या काम करतात आणि सरकारकडनं याची कसलीच नोंद नाही. कित्येक वर्ष झाली, मी लहान होते तेव्हापासून ऐकत आली आहे. आज मी 24 वर्षाची आणि मी हे ऐकतेच आहे. तर मला वाटतं की बॅक टू पवेलियन जेव्हा जाईल तेव्हा या मुद्द्यांवरती काम करणं गरज आहे.
या निवडणुकीमध्ये तुझे काय मुद्दे आहेत, कोणते मुद्दे आहेत मी घेतलेले आहेत तो?
या निवडणुकीमध्ये पहिला मुद्दा आहे की आज आमच्या कॅम्पसचा फंड कट होतोय. PhD मधली सीट्स ज्या आहेत त्या खूप खालवल्यात, त्यांची कापणी केली गेली आहे. आज कॅम्पसमध्ये व्हायलन्स कल्चर डेव्हलप केला गेलेला आहे RSS ABVP द्वारा, त्याला थांबवणं. त्याच्या व्यतिरिक्त या कॅम्पसमध्ये शिक्षणाची जी स्तर होती तिला खालवण्याचा खूप प्रयत्न सुरू आहे, ते थांबवणं. हॉस्टेल्स नाही आहेत, रिझर्वेशन पॉलिसी फॉलो नाही होत, सेक्शुअल असॉल्टच्या घटना ज्या आहेत त्या पण कॅम्पसमध्ये वाढत आहेत. कारण की आमच्याकडे एक जेंडर सेन्सिटायझेशनसाठी बॉडी होती GS cash, ती 2017मध्ये इथं बंद करण्यात आली आहे. तिला रिइन्स्टेट करणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. प्लेसमेंट सेल इथला प्रॉपरली काम नाही करत. आज या कॅम्पसमधला पॉलिटिकल कल्चर बॅकफुटला जातोय आणि माझा हा मोठा मुद्दा आहे की आम्ही या कल्चरला परत रिवाईव्ह करावं. ही जी पोस्टर्स तुम्ही भिंतींवरती बघताय, एकेकाळी यांना पण इथून काढून टाकण्यात आलं होतं, तर हे परत आणण्यासाठी आणि जो स्वस्त शिक्षा किंवा एक मूलभूत शिक्षेचा अधिकार आहे त्याचं JNU representation करतं आणि तो अधिकार कायम चालू ठेवण्यासाठी, कारण की तुम्ही बघताय जामियामध्ये फी हाईक करण्याचा प्रयत्न झाला, AMUमध्ये फी हाईक करण्याचा प्रयत्न झाला, आज कॅम्पसेसला विकण्याचा प्रयत्न होतो, रेंटवर देतात, तर त्याच्या विरुद्ध आम्ही थांबणार आहोत, हाच माझा मुद्दा आहे आणि याच गोष्टींवरती काम करण्याची माझी इच्छा आहे.
पण इथले दोन महत्त्वाचे संघटना ABVP असतील किंवा आयसा असेल, लेफ्ट असेल, आणि त्यामध्ये मग तुझी संघटना काय वाटतं की कितपत फाईट आहे? टफ आहे, टफ तर आहे, खूपच टफ आहे असं वाटतं.
आम्ही तर अलायन्ससाठी होप केलेला पण झाली नाही. तर लेफ्टचे जे संगठन आहेत त्यांचा पण खूप चांगला एक प्रतिसाद आहे स्टुडंट्सला, पण त्या लेफ्टमध्ये पण स्टुडंट्स वॉन्ट समथिंग न्यू, त्यांना नवीन पाहिजे जे या कल्चरला पुढे घेऊन जाईल. कारण 10 वर्ष झालं युनियनमध्ये असताना सुद्धा जर कल्चर पुढे जात नाहीये तर त्याच्यासाठी स्टुडंट्सला होप्स आहेत आणि त्यांचा प्रतिसाद पण आम्हाला चांगला आहे. आणि मला एवढी तर गॅरंटी आहे की यावेळी सुद्धा JNU ABVPला मागे पछाडेल, कारण ते पछाडत आलंय आणि रिझल्ट काहीही असो, we are in tough fight.
JNUच्या या निवडणुकीमध्ये अविचल वारके सुद्धा आहे, कारण तो बापसाकडून या संघटनेकडचा अध्यक्ष आहे आणि या संघटनेचे दोन कॅन्डिडेट सुद्धा या निवडणुकीच्या रिणांगणामध्ये आहेत. अविचलकडून जाणून घेऊयात की अविचल, मला सांग की बापसा नेहमी निवडणूक लढवतो, परंतु कधी अध्यक्षपदापर्यंत पोहोचता आलं नाही. यावेळेसचं JNU मधलं वातावरण काय सांगतंय?
सगळ्यात आधी मी सगळ्यांना जय भीम हुलजवार प्रस्तुत करतो बापसा संघटनाकडून. बापसा बिरसा आंबेडकर फुले स्टुडंट असोसिएशन जे आहे ते या कॅम्पसमध्ये SC, ST, OBC, religious minorities, PWD, queer rights यांची जी आहे एक जी धारणा आहे, ज्यांना ऑप्रेस करून ठेवतात त्यांची एक आवाज बनून जे आहे ते कॅम्पसमध्ये 2014पासनं ते आतापर्यंत आपली जी राजनीती करत आहेत. 2015मध्ये जे आमचे प्रेसिडेन्शियल कॅन्डिडेट होते ते फक्त अध्यक्षपदामध्ये फक्त 200 किंवा 300 जे मतांनी ते हारले. आणखी लास्ट वेळेस बापसाच्या सेंट्रल पॅनलमध्ये पण जनरल सेक्रेटरी जे आहेत ते निवडणुकून JNUSUमध्ये आले होते. तर कॅम्पसमधलं जे पॉलिटिक्स आहे, हे कॅम्पसमधलं जे इंडिपेंडंट एक आंबेडकराईट व्हॉइस आहे, एक अँटीकास्ट व्हॉइस आहे, एक बहुजन व्हॉइस आहे, ठीक आहे, जे की आपल्या समाजासाठी जे आहे असं काम करते.
चॅनल.
आणखी लेफ्ट आणखी राईट ही जी बायनरी आहे याच्या विरुद्ध जे आहे बापसा एक काम करतो. आणखी या निवडणुकीमध्ये पण बापसा खूप स्ट्रॉंगली आपल्या नरेटिव्हसोबत प्रेसिडेंटवर राजन रजोरिया, जनरल सेक्रेटरीवर शोएब खान, आणखी ट्रिपल एस काउन्सिलमध्ये कोमल देवी, आणखी राहुल मोटघरे आणि SISमध्ये आस्था सिंग एक स्ट्रॉंग पॅनलसोबत गेला आहे. आणखी या पॅनलसोबत गेला आहे. आणखी नरेटिव्ह जे मागच्या वेळेस 6 महिन्या अगोदर इलेक्शन झाला होता, 6 महिन्याच्या नंतर जी कॅम्पसमध्ये जी घटना आली आहे ते कावेरी हॉस्टेलच्या भिंतीवर जे आहे कास्टेसला लिहिलं गेलं, दलित भारत छोडो, चमार भारत छोडो, बामन बनिया जिंदाबाद, याच्यावर काही ॲक्शन कधी घेतलं आलं नाही. पण SISच्या भिंतीवर जेव्हा ब्राह्मण समाजाबद्दल काही होतो तर त्याच्यावर रातोरात एक ॲडमिन करून एक टीम बनते इन्व्हेस्टिगेशनसाठी. ही ॲडमिनिस्ट्रेशनची अपॅथी आहे ही दाखवते, दर्शवते. आणखी कॅम्पसमध्ये, कॅम्पसच्या बाहेर ज्या प्रकाराने आम्ही बघतो की CJIच्या जे तोंडावर किंवा त्यांच्यावर जुतं फेकण्याची प्रक्रिया आहे, जे पहिले दलित आणखी बुद्धिस्ट आहेत, त्याच्यानंतर हरिओम वाल्मिकीवर जे जे त्यांना मारण्यात गेला. दलित आदिवासी यांच्या त्यांना कधी पेशाब चटवायचं किंवा त्यांच्या तोंडावर पेशाब करण्याचं, I love मोहम्मदवर FIR करणं, हे पूर्ण एक ब्राह्मणिकल माइंडसेट जो बाहेर आहे. कॅम्पसच्या आतमध्ये पण जे ABVP एक संघटन आहे त्याच्याद्वारा ही ब्राह्मणिकल माइंडसेट इस कॅम्पसमध्ये पण आलेली आहे. लास्ट इयरचा मुद्दा आहे की कॅम्पसमध्ये जे सुप्रीम कोर्टची जे बँड प्रॅक्टिस आहे, मॅन्युअल स्कॅव्हेंजिंग, ती बँड प्रॅक्टिस झेलम हॉस्टेलचा समोर ती करण्यात आली. बापसा एकमात्र संघटन होता जे हायकोर्टचा जे नियम आहे की 100 मीटरच्या दायरामध्ये तुम्ही जे आहे ते ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये तुम्ही प्रोटेस्ट करू शकत नाही, त्या प्रोटेस्टला ते तोडून तिथे FEG burning ॲडमिनची केली. आणखी त्यानंतर मास डिलेक्शन घेऊन गेले, त्याच्यामध्ये बापसाचे ॲक्टिव्हिस्ट आता प्रॉक्टोरियल फाईन आणखी इन्क्वायरीज. मागच्या 2 वर्षाचा डेटा आहे, JNUTA report आहे, SC ST OBC दलित स्टुडंटचा ड्रॉपआउट जे 1500 1100 झाला आहे, आदिवासी स्टुडंटचा जे आहे 741 ते 545 झाला आहे. आणखी 133 पोस्ट जे आहे कॅम्पसमध्ये NFS केली आहे. वायवा वोसेमध्ये जे डिस्क्रिमिनेशन होते, SC ST OBC religious minority जे लोक येतात कॅम्पसमध्ये त्यांना इंटरव्ह्यूमध्ये 1 2 3 नंबर देऊन जे आहे त्यांना बाहेर पाडण्यात येते. एक लाईफ जे लॉंग स्ट्रगल होता बापसाचा, त्याच्यानंतर कमिटीज बनवण्यात आली, राजीव भट्ट कमिटी, सुखदेव थोरात.